तर बघितलं का पीठ चाळलं. आणि आज पण आमची भाभी आली आम्हाला पीठ चाळू लागायला. म्हणजे पोरींनो दिवस मावळलाय, पापडाला उशीर झाला, पापड लाटले 2 किलोचे, त्यामुळे बघू म्हणजे सपा सपा चाळून देते. तर बघा भाभी कशी चाळते. आणि अनिताई आणि उषाताई ह्या दोघी जणी दळतात, दळा पटा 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 का आणि म्हणत. आणि पीठ बघा कसं पडलंय. आज जातं जरा वेगळंच आणलंय, दुसरं आमच्या जात्याला जरा थोडं आता टाचा मारायला आले, मऊ झाले गुळगुळीत, आणि त्यांना ह्या दोघींना लय ताप देते. ठीक, तर चाललंय ज्वारी दळायची, उद्या पापड्या करायच्यात. आणि काल सकाळी टेरेसवर दाखवलेलं ते ऑर्डर आली, त्या जात्यात 2 किलो पापड्या, ज्वारीच्या पापड्याला ऑर्डर येते जास्ती सारखे.
आणल्या.
तर आणून बांधून ठेवलेत घरात.
ते खारवलं पण होय, परत आणलं खारवलं झाकून ठेवलं, येईना आणताच येईना मला, म्हणून तसंच झाकून ठेवलं,
खारवलं. हम्म.
वाळला असेल पण खा चकल्या
वाळलं म्हणलं उद्याच्याला आणतात, तसंच ते झाकून ठेवलं त्याला.
हा, वाळलंय खारवलं. म्हणून लवकर कारण काय नाही सांगता यायचं ना आपलं भांडण मोठं.
काय
उद्या करायचं नाहीत का खारवड्याचे ते बाजरीचे पापड्या मागितल्यात नाही का ताईंनी पळी पापड्या.
पळी पापड्या, पळी पापड्या मोठ्या मोठ्या भाजून खाण्यासारख्या पाहिजे त्यांना, पळी पापड्या घालून द्या म्हणले. तर चला, तर इथं आणून ठेवलेलं आहे त्यांनी.
पिशव्या लय मोठ्या मोठ्या आणल्या तिने.
हे काय इथं
कुठून आणल्या
विकत आणल्यात ते सगळे एकदम त्यात भरायला.
हा
असं आणलेलं आहे, तर पिशवीत गाठी बांधून ठेवलं, त्यांचं चाललंय आता दळायचं.
हा, सकाळी आणले.
काय मग भाभी, काय बऱ्या गुतवल्या का नाही कार्टे ह्या चांगल्या?
काय नाही काढते मग काय
लय मोबाईल बघत होत्या, नवऱ्याचा रिचार्ज उडवत होत्या.
होय बर.
हा औषध आहे तर
कसं सुचतंय, कसं सुचतंय बोलायला हा?
तेवढी 5 किलो बाजरी नीट केली की कसं सुचतंय म्हणजे काय वाटतंय का मला?
हा
उगा जात्यावर आज नाही दळायला पाठवले, तिकडे बाजरी नीट करायला पाठवली, कारण 2 दिवस तुम्ही केली म्हणून सुचतंय वे.
हा, तेच ना.
फिरवा करा करा जातं घेतलंय चिटू किलो भर, 1 किलो तर गॅस बसतोय का त्याच्यात?
बरं बरं. हा, किलोचा घास असतो का?
औ हा
काय
जात केवढं आहे पण जात मोठं आहे का?
जरा तरी मोठा दळला का तुम्ही, जरा मोठा दळला, मोठा मोठा.
हा, वडा की भरा भरा आमच्या अंतात आहे. ए, अंतात हळू वडा की हो.
कसल्या कण्या बाहेर आल्या त्या कडेने बघितलं का?
ह्या दोघींना ही भाभी आमची ठेवून लय खणा खणा नुसतं कण्याच भरडून टाकतात.
हा
मग भाभी म्हणले तुम्ही लय कोंडा घालवता प्रॉब्लेम. भाभी आमचे 2-3 दिवस झाले आम्हाला मदत करायला येते.
हो का भाभी असं न्या.
हा, जाताना घास घातला, थोडं थोडं वडायचं, पुन्हा जास्त वडायचं.
कळतं का?
आणि त्या पहिलं जातं कधी फिरवलंय का?
मी तर नाही फिरवलेलं.
नाही ना, तुम्ही तर काहीच नाही केलं.
कना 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 वडता की येतंय ती बाहेर, आधी तर वाळली जवारी
आवळच
तिकडून इकडे इकडे
जरा.
तर बघा असं चाळायचं, ही पीठ बाजूला काढायचं आणि त्या पिठातनं ती कणी निघते, ती कणी वेगळी, ती उपणायची ती उद्याच्याला, आणि ती कोंडा पलीकडचा. तर असं ज्वारीच्या पापड्याला खूप कष्ट आहे. असं वाटते ज्वारीची पापडी महाग आहे, पण काय नाही महाग, ह्यात लय लागतं आणि वजनाला पण खूप बसती.
परवडत नाही, परवडत नाही.
आणि असं दळावं लागतं, बघितलं का? 3 माणसं ह्याला गुत्त्यात, 3.
मग हे आमची भाभी आम्हाला मदत करू लागा येते म्हणून आमचं उरकतंय.
नाही तर काय हो, ह्या कामं करतात होय.
हे झालं की ते हा ना.
मोबाईल कुठे आहेत दोघींचे मोबाईल?
ठीक आहे, तुमच्या हातात द्यायचं आता.
<laughs> रिचार्ज.
आमच्या ताईला रिचार्ज नव्हता, आमची येड्यागत करत होती.
मला त्याला नाही लागत, मला फोन करायला लागतो.
हा, आणि इंस्टाग्राम कोण बघतं?
मी नाही बघत.
स्वातीचे व्हिडिओ कोण बघतं?
नाही बघत मी.
माझे व्हिडिओ नाहीत बघत तुम्ही?
नाही बघत.
बर, तुम्ही बघता ना?
मी बघते, मी बघते, मी बघते.
हा का स्वाती?
मला कोण काय म्हणते मी बघते.
नाही लगेच मला स्वाती आज तुझा व्हिडिओ नाही का पडला? <laughs> मला व्हिडिओ नाही आला. <laughs> आहे का नाही? तर पाटे बघा आमच्या दोन दोन आहे, ते पापड चेचायला लागते.
हा, पीठ पीठ चेचायला.
पापडाचं पीठ चेचायला, कारण पापड खुसखुशीत होतो म्हणून चेचून.
करायचं करा. बघा आता हे कसलं मोठं आले तुमचं मागून बघायला.
बघा ना, ह्या पोरीला जरा सैल सोडलं भाभीनी की लगे मशीनच बिघडते.
ए भाभी, हा पहिला एक दोन घाणं कणीच आली. हो, म्हणलं होतं मी ताईला. हो, कसलं निघलंय ताई.
कणी निघाली कसली बघितली का आता?
हळूहळू.
बघा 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 पीठ.
मग तुम्हाला लय बार सांगितलं, घास घातलं की.